वरती वाट धरतो परिक्रमेची. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आपण या आश्रमावरती रात्री विश्रामासाठी थांबलो होतो आणि आता पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर. सूर्यदेवतावरती आलेले आहेत आता, तर पुढे प्रस्थान करत आहे. नर्मदे हर. काल काय कारणास्तव माझा ब्लॉग आला नाही, पण आज टाकतो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. कृष्णारी. तर सकाळचे वाजले 7:30 आणि मी परिक्रमेची वाट चालतोय आणि आत्ताच मागं जे मंदिर दिसतंय ते तिच्या प्रसादी घेऊन या पगदंडीने पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. पण आज खूप थंडी आहे. आज थंडीमध्ये मी स्नान केलेलं नाही आहे. आता पुढे बघू कुठं स्नान करायला जर पाणी मिळालं तर. थोडं ऊन पडल्यानंतरच स्नान करणार आहे आज. नर्मदे हर. तर इकडे नर्मदा मैया आहे उजव्या हाताला माझ्या आणि ही जी मैया आहे हिच्यावरती आहे पूल. तो पूल पास करून आता आपल्याला पुढे जायचं आहे. नर्मदे हर. थोड्याच वेळात मी हा मैयावरचा पूल पास करून पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर हा पूल पास करून या पगदंडीने आपण पुढे प्रस्थान करत आहोत. पगदंडीने जाताना पाय सांभाळून चालावं लागतं, कारण आता बुटाचे खालचे तळवे पूर्ण घासून गेलेले आहेत आणि पाय पण छोटे छोटे दगडामुळे घसरतायत. या पगदंडीवरती आता पुढे मार्गस्थ होत आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आता आपण स्नान करून मी पुढे निघालोय. आता ज्या ठिकाणी मी थांबलो होतो तिथे बालभोगही भेटला आणि स्नान पण झालं माझं. आणि आता मी पुढे प्रस्थान करतोय मेंगरोल या गावाकडे. तर आपल्याला मँगलोर राहिलेला आहे 7 किलोमीटर. 7 किलोमीटरचा तिकडून जर गेलं तर 21 किलोमीटर आहे आणि इकडून जर गेलं तर 14 ते 15 किलोमीटर मँगलोर. तर आपण हा शॉर्टकट मारलेला आहे आणि माझ्या मागे बघू शकता शेती वगैरे, मस्तपैकी वातावरण आहे इथे. नर्मदे हर. मागच्या वेळेस आपण इथे या इकडे या शेतामध्ये मुळा खाल्ला होता.
आणि ह्यावेळेस पण शॉर्टकटच धरतोय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. पंकजम नमामि देवी नर्मदे, श्री मोक्षदायिनी पापनाशिनी नर्मदे हर. तर परिक्रमा का करावी? आजचा हा चौथा भाग आहे. तर परिक्रमा अशी असते, परिक्रमा केल्याने मोक्ष मिळतो आणि जे आपलं पाप आहे ते धुवून निघतं आणि पुण्य कामाला येतं. बाकीच्या गंगा नदीच्या फक्त 4 वेळेस स्नानाने पुण्यफलाला प्राप्त होतं आणि फक्त नर्मदा मैयाच्या एका स्नानाने फळ भेटून जातं, मोक्ष भेटतो. जे झालेले पाप आहे ते धुवून निघतात. नर्मदे हर. तर मी आता पुढे प्रस्थान करत आहे मँगरोलकडे. काल काही कारणास्तव माझा व्हिडिओ पडलेला नाही. आज लगेच छोटा व्हिडिओ अपलोड करतोय, शॉर्ट व्हिडिओ हा आत्ताच बनवलेला. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आता मी भोजन प्रसादी करून पुढे मार्गस्थ होत आहे. परिक्रमावासी चालतात पुढे. बेंगलोरमध्ये आहे सध्या मी. भोजन प्रसादी करून पुढे निघालो आहे. भरपूर सारे परिक्रमावासी आहेत पुढे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर मी आता या ठिकाणी चहा प्रसादी घेऊन मयाच्या तटाने पुढे प्रस्थान करणार आहे. नर्मदे हर. तर आता आपण इथे चहा प्रसादी घेऊन पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर आता मी मयाच्या तटाने जाणार आहे. मयाच्या तटाला आलेलो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. तर विचारून बघूया रस्ता कुठून येतो. नर्मदे हर, नर्मदे हर. बाबाजी इधर से थे ना, नीचे नीचे से. तर आता आपण नर्मदे हर तटाने पुढे प्रस्थान करणार आहोत. नर्मदे हर. सध्या आहे मी अलीगंजमध्ये, तर पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर.
नर्मदे हर. आता मला असा रस्ता लागलेला आहे, तर मी पुढे मार्गस्थ होत आहे. आज माझा पाय दुखत होता म्हणून हळूहळू चलत चलत आलो आहे, पण रस्त्याने खूप अडचणी येतात. पाय दुखायला लागल्यावर पायाला मुंग्या येणे वगैरे वगैरे असं चालूच असतं. नर्मदे हर. असं उतार आलं की पायाला कळ लागते घोट्यापाशी आणि दुखायला लागतो पाय मग. नर्मदे हर.
नर्मदे हर बाबाजी.
नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी मंडळी. तर झालं का सर्वांचं चहा पाणी? तर मी आत्ताच एका बाबाजींनी मला शेतामध्ये त्यांनी चहा बनवला होता, त्यांनी चहा दिला आणि मी पुढे आलो. नंतर लक्षात आलं की आपण व्हिडिओ काढायला पाहिजे होता, पण मी काढला नाही. मी खाल्लेला व्हिडिओ कधीच टाकत नसतो, जेवणाचा व्हिडिओ टाकत नाही आहे. या परिक्रमेमध्ये एक पण व्हिडिओ टाकलेला नाही आहे, कारण टॉर्चर करतात नंतर मग, जेवणाचंही भेटलं नाही, जेवणच नाही, जेवणासाठी गेला का असं वगैरे वगैरे टॉर्चर करत राहतात. त्यामुळे मी जास्त करून त्याचे व्हिडिओ टाकत नाही जेवणाचे. मागे एकदा असंच शॉर्ट व्हिडिओ टाकला होता की एक जणांनी कमेंट केली, तू जेवणासाठी गेला की परिक्रमेसाठी गेला. तर त्यामुळे मी जेवणाचा व्हिडिओ टाकत नाही, उपाशी राहिलो तरी टाकत नाही आणि पोटभर जेवण केलं तरी टाकत नाही. नर्मदे हर. तर आता आपण आता पुढे मार्गस्थ झालेला आहे. नर्मदे हर. बघूया कुठपर्यंत कसा कसला रस्ता येतो तो. नर्मदे हर. आता इथं मला बंद दिसला म्हणून मी थोडंसं कापकल्यासारखं झालतो, पण हा शेतातून रस्ता आहे खाली मयेकडे जातोय. मयाच्या तटाने आहे वाटतं काही रोड. नर्मदे हर. बघूया कुठपर्यंत कसा रोड आहे. मयाच्या तटाने जरी असला तरी काय नाही मला, मी चलतोय आता. आणि सध्या झालेलं आहे सूर्यकड तोंड, त्यामुळे इकडं बघा सगळं हरभराच आहे. नर्मदे हर. नर्मदे हर. रामकृष्ण हरी. तर मी पुन्हा मयाच्या तटाला थोड्या वेळासाठी आलोय आणि इकडनं आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. पगदंडी आलेली आहे इकडनं, ते पगदंडीनंच आपण पुढे जाणार आहोत. नर्मदे हर. आणि इथे विटाचा कारखाना बघा, इथे विटा बनवतायत कारागीर लोक. नर्मदे हर. विटाचा कारखाना आहे आणि आपण आता पुढे प्रस्थान करत आहोत. नर्मदे हर.
बघा मैयाचं पाणी इथपर्यंत पण येत असणार असं वाटतंय मला. नर्मदे हर, नर्मदे हर. सर्व माती आलेली माती कोरून विटा बांधल्या जातात इथे. या पगदंडीने आपण आता पुढे मार्गस्थ होत आहोत. बघू कुठपर्यंत जाणं होतं आज. शक्यतो ओढे आला का ओढे घाटाला जाणार आहे, कारण मागचे सासरं मस्त वाटलं आता मागच्या परिक्रमेत. नर्मदे हर. आणि पूर्ण गावाचं क्षेत्र आहे. बघू आता मैया कुठपर्यंत येते. नर्मदे हर, नर्मदे हर. आता इथनं परत खाली उतरायचं आहे, खालून वरती जायचं आहे आणि वरतून परत पुन्हा तसं जायचं आहे. हा नर्मदे हर. हे बघा पायऱ्या आहेत, पायऱ्याने उतरून असं वरती जायचं. तोपर्यंत मी आता कॅमेरा बंद करतो. हे टेकड उतरून इथनं पगदंडीने वरती आलो आहोत. आता या पगदंडीनेच पुढे जायचं आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मैया पुन्हा मैयाच्या त्याला आलेलो आहे, तटाला वरतून चाललो आहे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाच्या तटाने आनंद घेत पुढे मार्ग असतं. आता थोडंफार चालायला बरं वाटतंय. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. बघा मैयाचं पाणी आणि तो आहे दक्षिण तट, हा आहे उत्तर तट. अजून उत्तर तटालाच आहोत. बघू 1 तारखेपर्यंत कुठपर्यंत जाणं होतंय. 1 जानेवारीला सुजळ आणि स्वच्छ हर. नर्मदे हर.
बोल परम श्री अवधूत टाटंबरी सरकार
हर की जय.
माता की जय जयकार.
तर पहिल्या परिक्रमेत सुद्धा या बाबाजींची आपण चहा पिलो होतो. ही दुसरी परिक्रमा आहे आणि पुन्हा आपल्याला पण यावेळेस आता दुपारी चहाचा उपभोग घेता येतोय, कारण पहिल्या परिक्रमेत आपण इथे सकाळी सकाळी चहा पिऊन पुढे गेलो होतो. नर्मदे हर. तर पुन्हा अशा पायऱ्या उतरून आपण तसं जाणार आहोत. ते बघ ते मुलं आहेत तिथं उभी, तिकडं जाणार आहे.
आणि मैयाचं बघा पात्र मोठं झालेलं आहे यावर्षी इथे. इकडनं रस्ता बंद झाला आहे आणि डायरेक्ट वरूनच रस्ता आहे. नर्मदे हर. इकडनं आता ते उन्हामुळे दिसत नाही, तिकडनं उतरून येऊन पुन्हा पगदिंडीने पुढे प्रस्थान करतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. बघू आज कुठपर्यंत जाणं होतंय ते. नर्मदे हर, नर्मदे हर. मैयाच्या तटाने आहे, मैयाचा प्रभाव चालू आहे. आणि समोर दिसतं तिथं डॅम बनतोय नवीन, असे 5 ते 6 डॅम बनत आहेत आता ह्या वर्षी. मागच्या वर्षी आपण इथनं गेलो होतो, पण त्यावेळेस खालचं प्रोसेस चालू होती आणि पुढे गेलो होतो आपण अंदोरा या ठिकाणी, सॉरी आडिया घाटाला गेलो होतो, अंडिया घाटाला. बघू तिथे थांबणं, बघू तिथपर्यंत जर लवकर गेलो तर थांबल तिथं, उशीर झाला तर थांबल, लवकर जर असलं तर मग पुढे जाण्याचा प्रयत्न करल. नर्मदे हर हर, रामकृष्ण हरी, नर्मदे हर. तर बघा इथे डॅमचं काम चालू होतं मागच्या वर्षी, आपण इकडनं गेलतो खालून, पण यावेळेस आता वरून जाणार आहे शिडीने. आणि अंगोरा इथे रात्री विश्रामसाठी चाललेलो आहे मी आता. बघू किती वेळात जाणं होतं किती नाही. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. हे बघा नवीनच डॅम चालू इथं, बहुतेक पुढच्या वर्षापर्यंत होईल असं वाटतंय, कारण एका वर्षात एवढी प्रगती आहे तर. नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण आता इथून वरती निघणार आहोत आणि पुढील आश्रमात जाणार आहोत, कारण इथे खूप गर्दी होती, महाराष्ट्र आणि MP होते तिथे. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आपण इथनं आता वरती निघत आहोत. नर्मदे हर, रामकृष्ण हरी. तर मला पुन्हा पगदंडी लागलेली आहे, त्या पगदंडीने पुढे मार्गस्थ होत आहे. आश्रम खूप लांब आहे, त्यामुळं आजचा ब्लॉग थोडा छोटाच बनवलेला आहे. आणि आजचा ब्लॉग मी इथेच एंड करतो, कारण की आपल्या एक कार्डचा रिचार्ज संपलेला असल्यामुळे त्याच्यात 1.5 GB net आहे आणि पूर्ण ब्लॉग मोठा झाला की नेट टाकायला पण पैसे लागतात. तर नेट कमी असल्या कारणाअभावी आजचं ब्लॉग छोटाच बनवतोय. नर्मदे हर, नर्मदे हर. तर उद्याचा ब्लॉग सकाळी सुरू करेल, संध्याकाळपर्यंत जे जे नवीन नवीन बघायला मिळणार ते दाखवणार. आता सध्या पगदंडीनेच चाललेलो आहे आणि एकटा आहे. मागच्या आश्रमात थांबलो नाही, पुढे थांबणार आहे. नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आत्ताशी तर 5 वाजलेले आहेत, अजून भरपूर पुढे जायचं, 6 वाजेपर्यंत जाणार आहे मी. आत्ताशी 5 वाजल्या कारणाने लवकर पण थांबता येत नाही आश्रमात, थोडं उशिरा थांबायचं आहे. नर्मदे हर. तर भेटू उद्याच्या ब्लॉकमध्ये. नर्मदे हर. आता इथे चिखल आलेला आहे, पैसा टाकतायत. तोपर्यंत नर्मदे हर सर्वांना. उद्या सकाळी लवकरच ब्लॉग चालू करेल. सूर्य महाराज वरती येऊसपर्यंत ब्लॉग सुरू झालेला असेल. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. तर आजचा ब्लॉग इथे चेंज करतो, तोपर्यंत नर्मदे हर.